समाज प्रबोधन करणाऱ्या कीर्तनकारांचा केंद्रीय मंत्री Prataprao Jadhav यांच्या हस्ते बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर इथं करण्यात आला सन्मान. समाज प्रबोधनाचं कार्य करणाऱ्या कीर्तनकारांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून गजर कीर्तनाचा सन्मान कीर्तनाचा हा गौरव सन्मान सोहळा 10 ऑगस्टला मेहकर इथं आयोजित करण्यात आला आहे. गजर कीर्तनाचा सन्मान कीर्तनकारांचा या गौरव सोहळ्यामध्ये केंद्रीय मंत्री Prataprao Jadhav यांच्या हस्ते 300 कीर्तनकारांचा सन्मान केला गेला. त्यांना मानपत्र, शाल, श्रीफळ, फेटा आणि त्यांचे ड्रेस असं सन्मान सोहळ्याचं स्वरूप होते. यावेळी माजी आमदार संजय रायमुलकर, शशिकांत खेडेकर उपस्थित होते. सत्कार सोहळ्यानंतर त्यांना पुरणपोळीचं जेवण देण्यात आलं. आगळ्या वेगळ्या पद्धतीनं कीर्तनकारांचा सन्मान केला गेला. या कार्यक्रमाला नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अशी एक कल्पना आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मांडली होती की आपल्या जिल्ह्यातले अनेक कीर्तनकार की ते सातत्यानं आपल्याला आशीर्वाद देतात, समाजामध्ये गावागावामध्ये जाऊन समाज प्रबोधनाचं काम करतात, आपला हिंदू धर्म हिंदू संस्कृतीची शिकवण लोकांना सांगतात आणि म्हणून अशा लोकांचा सुद्धा एकदा सन्मान, गौरव आणि सत्कार त्या ठिकाणी झाला पाहिजे. म्हणून सचिन जाधव मित्रमंडळ यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं. आज संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील जेवढेही कीर्तनकार आहेत त्या सर्व कीर्तनकाराचा सन्मान आणि गौरव या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि एक प्रकारची त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.